भाजपाकडून उमेदवारी मिळालेले नगर दक्षिणेचे डॉक्टर सुजय विखे यांनी आज सकाळी विद्यमान भाजप खासदार दिलीप गांधी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. विद्यमान खासदार असताना उमेदवारी न मिळाल्याने गांधी हे नाराज असून त्यांचे पुत्र सुवेंद्र गांधी हे अपक्ष निवडणूक लढविण्याच्या तयारीत आहेत. या परिस्थितीत नाराज असलेल्या गांधींची समजूत काढण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांना प्रचारात सक्रिय होण्याची विनंती करण्यासाठी सुजय विखे यांनी ही भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. विशेष म्हणजे या भेटीच्या वेळी खासदार गांधी यांचे पुत्र सुरेंद्र हे अनुपस्थित होते. यावेळी या दोघात झालेल्या चर्चेत सुजय यांनी खासदार गांधी यांना प्रचारात सक्रिय होण्याची विनंती केली. एक एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहिती सुजय विखे यांनी दिली.
नाही नाही मी त्या ठिकाणी फक्त त्यांचे आशीर्वाद घ्यायला गेलो. ज्येष्ठ खासदार राहिलेले आहेत, पंधरा वर्ष या ठिकाणी खासदार म्हणून त्यांनी काम पाहिलं, अनेक कामं त्या ठिकाणी त्यांनी केलेले होते आणि म्हणून मला उमेदवारी मिळाली म्हणून त्यांचं दर्शन घेणं, शहराध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीच्या, फार मोठं संघटन त्यांच्या पाठीमागं आहे आणि म्हणून निवडणुकीच्या या सगळ्या प्रवासामध्ये अशा ज्येष्ठांचे आशीर्वाद असले पाहिजेत आणि म्हणून आशीर्वाद घेणं त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांनी त्या ठिकाणी माझ्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेला ते येतील असं त्यांनी ग्वाही दिली.
खासदार गांधी यांनी सुजय विखे यांना मी जनसंघापासून पक्षाचे काम करत आलो असून पक्षाची साथ कधी सोडणार नसल्याचे स्पष्ट केले. मागील दोन वर्षापूर्वीच विरोधी पक्षनेते आणि congress पक्षाचे स्टार प्रचारक राधाकृष्ण विखे पाटील यांनीही खासदार गांधी यांची भेट घेऊन दोन तास बंद खोलीत चर्चा केली होती. या चर्चेत त्यांनी गांधी यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केल्याचे बोलले जाते. आता सुजय यांनी नाराज खासदार गांधी यांची भेट घेतल्याने ते आता प्रचारात सक्रिय होणार का आणि त्याचबरोबर सुवेंद्र गांधी हे आपली अपक्ष उमेदवारी मागे घेणार का याबद्दल उत्सुकता दिसून येते. प्रतिनिधी वैभव घोडके, ब्युरो रिपोर्ट, नगर.